वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अहिल्यानगर जिल्ह्यात शिवसेना महिला आघाडीची पहिली शाखा स्थापन. शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे यांचे जिल्ह्यातून होत आहे अभिनंदन. जिल्ह्यात महिला आघाडीची शाखा स्थापन करण्याचा पटकावला बहुमान. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान मुख- उपमुख रिपीट महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक व शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा संदेश घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण या ठिकाणी महिला आघाडीची शिवसेनेची शाखा स्थापन करण्याचा पहिला बहुमान कोपरगाव तालुक्याच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सौ मीनाक्षीताई वाघचौरे यांनी पटकावला. आजपर्यंत शिवसेनेच्या ठिकठिकाणी शाखा निर्माण झाल्या, परंतु महिला आघाडीची शाखा कुठेही नव्हती. परंतु शिंदे साहेबांचा संदेश घेऊन गावोगावी महिला आघाडीच्या शाखा निर्माण व्हाव्यात हा मानस हृदयात बाळगून प्रत्येक गावात महिला आघाडीची शाखा निर्माण करण्याचा ध्यास घेऊन पहिली शाखा कोकमठाण या ठिकाणी आज ओपन करण्यात आली. या शाखेचं उद्घाटन कोपरगाव तालुका शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे हे उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेचे कोपरगाव तालुका सचिव राजेंद्र वाळूज, तालुका समन्वयक घनश्याम वारकर, ओबीसी सेनेचे तालुका प्रमुख अविनाश उपाध्ये, कोपरगाव तालुका महिला आघाडीच्या शहर प्रमुख विजयाताई धोंड, कोकमठाणच्या सरपंच व शिवसेनेच्या उपतालुका प्रमुख उषाताई दुशिंग, सीमाताई देशमुख, उपतालुका प्रमुख महेश गायकवाड, महिला आघाडी शाखा प्रमुख साक्षीताई सागर कवडे, कार्याध्यक्ष सरलाताई वाल्मिक थोरात, उपशाखा प्रमुख विमलताई बिडवे, सचिव शोभाताई दुशिंग, स्वातीताई नाईकवाडे, वैशालीताई नाईकवाडे, मंगलताई नाईकवाडे, ऋषालीताई गिरी, शैलाताई नाईकवाडे, राणीताई आवारे, कोकमठाण तीन चारी शाखा प्रमुख राहुल दहिवाळ, कार्याध्यक्ष अमोल फटांगरे, उपशाखा प्रमुख सचिन लोखंडे, सतीश वाघ, केशवराव टेके, ऋषी महाजन, राजेंद्र गंडे व मोठ्या प्रमाणात महिला आणि शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.